सकाळी मी दहा वाजता म्हणजे ग- जवळजवळ चाळीस वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे. या मंदिराची जवळजवळ दोनशे एकर जमीनसुद्धा आहे, परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता, तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी रा- गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टीने इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली. आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनी हेही सांगितलं का तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो, कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की याचा ऑडिट मी लावतो, हे आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं.
किंवा काही गावकऱ्यांचं काही?
थोडं गावकरी लोक आले होते, तणाव निर्माण करायची परिस्थिती निर्माण झाली होती, पण मी सर्वांना शांत केलं. आखरी हा दिवस राम जन्माचा दिवस आहे, सर्वांच्या आस्थेचा दिवस आहे, आपण शांत राहा, आपण पुढं याच्यावर काही करू, पण आज मात्र आपण काहीच करू नये. आपण शांततेनं रामाचं दर्शन आम्ही घेतलं आणि दुसऱ्या कार्यक्रमाला निघून गेलो. मी दरवर्षी राम मंदिराच्या गर्भाशयात जातो, रामाचं दर्शन घेतो, त्यांना हार टाकतो आणि त्यानंतर मी आपल्या कामाला सुरुवात करतो. पण यावेळेस मात्र मला विचित्र वागणूक त्या ठिकाणी मिळाली. ही वागणूक काही बरोबर नव्हती. मला हेच समजत नाही का त्या ट्रस्टीने काय केलं, कारण ट्रस्टीमुळे एक मत त्यांचं नाही आहे. मला पहिले कर्मचारी मिळाले होते, तिथले मॅनेजर मिळाले होते, आमचे पगार झाले नाही ही बी सांगत होते आणि आम्ही वर्गणी करून या ठिकाणी रामाची पूजा केली हे सुद्धा सांगत होते. म्हणून दोनशे एकर जमीन ज्या संस्थेची आहे त्या संस्थेमध्ये असा भ्रष्टाचार होणं हे बरोबर नाही आहे. याची चौकशी आमचे आमदार आता लवकरच लावणार आहे.